आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Badlapur शहरात रविवारी भीम महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या महोत्सवात वैचारिक प्रबोधनासोबतच मनोरंजनाचाही आस्वाद बदलापूरकरांनी घेतलाय. बदलापूरमधील बहुजन युवा नेतृत्व आणि गोल्डन मॅन अशी ओळख असलेले प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून बदलापूर पश्चिमच्या घोरपडे मैदानात या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांचं आम्ही भारतीय लोक या विषयावर व्याख्यान झालं. त्यानंतर प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी आपल्या गाण्यांनी बदलापूरकरांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमात बदलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. यंदाचं या भीम महोत्सवाचं नववं वर्ष असून बदलापूरकरांनी त्याला उदंड प्रतिसाद दिलाय, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक प्रवीण राऊत यांनी दिली.
खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे नवे वर्ष आहे आणि ह्या बदलापूर शहरामध्ये भीम महोत्सव होत आहे. ही भीम महोत्सवाची संकल्पना आम्ही हे येथे नऊ नऊ वर्ष आहे आणि उत्सव नात्यांचा आणि बहुजनांच्या विचाराचा. आणि आप तुम्ही सर्वजण बघतात की किती बहुजन समाज हा रेकॉर्ड ब्रेक ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि खरंच ह्या समाजाचे आणि ह्या बहुजनांचे जे विचार प्रेरित होतात, खरंच खूप ते विचार घेण्यासाठी संपूर्ण समाज हा बदलापूरचा रेकॉर्ड ब्रेक जमा झालेला आहे.
या कार्यक्रमाला बदलापूरचे आमदार किसन कथोरे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, भाजप नेते राम पातकर, शिवसेनेचे कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख महेश पाटील, भाजपचे राजन घोरपडे, संजय भोईर, शिवसेनेचे श्रीधर पाटील, शीतल राऊत, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्यासह बदलापूर शहरातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.